मी जयश्री सोनकवडे जाधव, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिला भगिनी यांना खूप खूप शुभेच्छा देते. खऱ्या अर्थाने महिलांचा महिला दिन हा दररोज असतो, म्हणून आठ मार्च हा जागतिक स्तरावरती वरील महिलांसाठी, सर्व देशातल्या महिलांसाठी तो साजरा करण्याचा कार्यक्रम आपण घेत असतो. प्रत्येक देशामध्ये जागतिक महिला दिन हा साजरा होतो, पण प्रामुख्याने भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती महिला दिन आपण साजरा करतो. कारण हेच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला हिंदू कोड बिल दिलं होतं आणि त्याचबरोबर भारतीय संविधानामध्ये भारतीय स्त्रियांना समान दर्जा, सामाजिक न्याय, सामाजिक हक्क हे दिलेले होते. त्यामुळे आजची स्त्री ही मोठ्या प्रमाणावरती शिक्षित झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्मी, नेव्ही असेल, पायलट असेल, अधिकारी असतील, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शेतकरी अशा सर्व स्तरावरती महिलांनी आपलं प्रावीण्य दाखवलेलं आहे. आणि महिलांना संधी जर मिळाली तर महिला कुठेही कमी नाहीयेत, त्या आपलं शौर्य तिथे दाखवू शकतात प्रत्येक त्यांच्या क्षेत्रामध्ये. अशी कॅपॅसिटी महिलांमध्ये आहे, ती निसर्गातच आहे असं मला वाटतं. आणि महिलांनी आता स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येक महिला ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं कामकाज करायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे, आपला जो काही व्यवसाय असेल तो करायचा आहे किंवा त्यांना जे काही करायचं आहे ते करायचं, पण त्यांनी आर्थिक सक्षमता त्यांच्यामध्ये निर्माण केली पाहिजे असं मला वाटतं. कारण आपण कुणाच्याही पुढे हात पसरण्याची वेळ आपल्याकडे येऊ नये, त्यासाठी आपण आपलं अर्थार्जन स्वतः केलं पाहिजे असं मला या निमित्ताने सर्व महिलांना सांगायचं आहे. त्याचबरोबर महिलांचा मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक, वैचारिक असा सर्वांगीण विकास होण्याची गरज आहे. आज आपण शिक्षित झालेलो आहोत मोठ्या प्रमाणावरती, तरीही किंवा एखादी घटना आपल्या सोबत अचानकपणे घडली तर त्यावेळी आपण तशी घटना झाल्यानंतर आपण प्रसंग अवधानता आपल्यामध्ये असण्यासाठी आपण किमान कराटेचे शिक्षण घेण्याची गरज आहे किंवा काही मिरची पावडर असेल किंवा काही साहित्य असेल ते महिलांनी आपल्या सोबत ठेवण्याची आजच्या परिस्थितीला गरज वाटत आहे. आणि आपल्याला एकदा आयुष्य मिळालेलं आहे, ते आयुष्य आपण पूर्णपणे जगायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरात कुठलाही बालविवाह होणार नाही याची दक्षता महिलांनी घ्यायची आहे. कुठलीही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची दक्षता महिलांनी स्वतः घ्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिला ही आपलं आर्थिक सोर्स स्वतः निर्माण करेल, यासाठी त्यांनी त्या दृष्टिकोनातूनही सक्षम व्हायचं आहे. अशा प्रकारचा महिलांचा जर सर्वांगीण विकास झाला तर मला असं वाटतं की प्रत्येक महिला ही तिच्या जीवनामध्ये वेगळ्या पद्धतीचा समाजामध्ये इतिहास घडवू शकते. आपल्या स्वतःसाठी जगण्यासाठीचा काही वेळ काढा, एक्झरसाइज करा, आपल्या आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्या. त्याचबरोबर आपलं मानसिक स्वास्थ्य कसं चांगलं राहील याकडे लक्ष द्या. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सुद्धा समाज कल्याण विभागामार्फत महिलांचा दरवर्षी महिला दिन साजरा करते विभागीय स्तरावरील. ह्या वर्षी सुद्धा विभागीय स्तरावरील आमच्या महिला अधिकारी कर्मचारी विभागातल्या आहेत. या चार जिल्ह्यातील महिला ज्या आहेत त्या महिलांसाठी, कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आम्ही महिला दिन आम्ही साजरा करत आहोत. तर परत एकदा मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते.